वाईट वेळ असेल तर घाबरू नका, सर्व काही ठीक होईल. फक्त तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. एकटे बसून रडणं मृत्यूपेक्षा कमी नाही. जिथे प्रश्न पण आपलेच असतात आणि उत्तर पण आपलीच असतात. माणूस बोलत नाही तर त्याच्यावर असलेली परिस्थिती बोलते आणि जेव्हा परिस्थिती नसते तेव्हा माणूस कितीही बोलला तरी त्यांचं कोणीच ऐकत नाही. खोटं बोलतात लोक की सगळे एका मातीचेच बनलेले आहेत, पण काही लोक दगडाचे सुद्धा बनलेले असतात. नेहमी अशीच लोक मन तोडून जातात जे सुरुवातीला खूप प्रेमाने बोलतात. त्यामुळे अशा लोकांपासून आपण सावध राहिले पाहिजे. शक्य आणि अशक्यमधील फरक फक्त व्यक्तीचे विचार आणि कर्मावर आधारित असतो. त्यामुळे कर्म चांगले करा. तुमचे कर्म चांगले असतील तर भगवंताची साथ कायमच तुम्हाला मिळेल. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, तुम्ही थोडा वेळ एकटे राहून पहा, तुम्हालाच खरं खोटं, चूक आणि बरोबर, आपले कोण आणि परके कोण यांची ओळख होईल. कोणतीही नवीन सुरुवात करताना थोडी भीती वाटते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सफलता हे नेहमी खूप अडचणी आणि संघर्षानंतरच मिळत असते. तुम्ही तुमच्या जीवनात एवढे लायक बना, एवढे यश मिळवा की कोणीही तुम्हाला म्हणू शकणार नाही की माझ्याशिवाय तुझं कसं होईल. लोकांच्या बोलण्याला खूप महत्त्व देऊ नका, कारण तुमची वेळ बदलली की लोकांचं बोलणंसुद्धा बदलतं आणि ती वेळ बदलण्यासाठी आपण आतोनात प्रयत्न करायला पाहिजेत. काही नाते असे असतात की ज्यांच्याबरोबर राहिलं तरी त्रास होतो आणि नाही राहिलं तरीही जास्त त्रास होतो. नेहमी नशिबावरच नाही तर तुमच्या मेहनतीवर भरोसा करा, मग पहा तुम्ही एक दिवस नक्कीच यशस्वी होताल. दिसेल त्याला आपलं मानणं सोडून द्या, लोक तसे नसतात जसे ते दाखवतात. यश मिळाल्यानंतर तर सगळेच साथ देतात, पण अपयश आल्यानंतर जे साथ देतात तेच खरे आपले असतात. लोकांबरोबर नातं निभावून एकच गोष्ट शिकायला मिळाली की जर कोणाची प्रमाणापेक्षा जास्त काळजी घेतली तर तो तुम्हाला कचरा समजायला लागतो. लोकांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका, स्वतःला इम्प्रूव्ह करा, लोक आपोआप इम्प्रेस होतील. मनाने स्वच्छ आणि खरे बोलणारे लोक नेहमीच एकटे पडतात आणि हेच सत्य आहे आयुष्याचं.
जो माणूस सारखाच तक्रारी करत रडत राहतो त्याच्या दारातून सुख पण बाहेरूनच परत फिरते. त्यामुळे आहे त्यात आनंदी, समाधानी, सुखी राहण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमच्यावर जळणारे लोक पाहायला मिळतील तेव्हा समजा की तुम्ही खूप यशस्वी माणूस आहात. खूप नशीबवान असतात ज्यांना वेळ आणि विचार करण्याची ताकद एकाच वेळी मिळते. कारण बऱ्याच वेळा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा विचार करण्याची ताकद नसते आणि जेव्हा विचार करण्याची ताकद असते त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे घाबरू नका, हार मानू नका. जिथे आहात तिथूनच तुम्ही आयुष्याची सुंदर सुरुवात करू शकता. कारण तुमचा हेतू जर चांगला आणि प्रामाणिक असेल तर भगवंताची साथ तुम्हाला कायमच मिळणार असते. स्वामी माऊली नेहमी म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मग आपल्याला घाबरण्याचे कारण काय? सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जर आयुष्याचा प्रत्येक डाव जिंकायचा असेल तर ताकदीपेक्षा बुद्धीचा वापर करा. कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी ही जिंकायला. अहंकारामध्ये बुडालेल्या लोकांना त्यांच्या चुका पण दिसत नाहीत आणि दुसऱ्या लोकांमधले चांगले गुण पण दिसत नाही. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत आहे, म्हणूनच आयुष्यात दुश्मन जास्त आणि मित्र कमी आहेत. कधीकधी शांत राहण्याचा अर्थ समोरच्या व्यक्तीची इज्जत करणं हा पण असतो. पण काही लोक आपली कमजोरी समजायला लागतात. कोणतीही व्यक्ती तुम्हाला जर टाळत असेल तर त्याला भाव देण्यापेक्षा एकटं राहणं कधीही पसंत करा. आयुष्य आनंदाने जगा, कारण रोज संध्याकाळी सूर्यच मावळत नाही तर तुमचं आयुष्य पण कमी होत आहे. ज्याच्या स्वभावातच सतत बदलत राहणं असतो तो कधीच कोणाचा होऊ शकत नाही, मग ती वेळ असो किंवा माणूस असो. जीवनात अडचणी आणि दुःख भोगल्यानंतरच माणसाला सुखाचं महत्त्व कळतं. कोणताही विचार न करता ठेवलेला विश्वास आणि मेहनतीशिवाय अपेक्षा केलेले यश दोन्ही पण धोका देऊ शकतात. सल्ला प्रत्येकाचा घ्या, पण करा तेच ज्याच्यासाठी तुमच्याकडे हिंमत असेल आणि तुमची बुद्धी साथ देईल. जर तुम्हाला कोणी दुर्लक्षित करत असेल तर शांतपणे त्याच्या आयुष्यातून निघून जा. नशिबाचा खेळ पण वेगळाच असतो. जे मिळणार नाही त्याच्यावर प्रेम असते. एकाला काहीच फरक पडत नाही आणि दुसरा जीव द्यायला पण तयार असतो.
इतकं पण गप्प बसू नका की तुम्हाला प्रत्येक गोष्टीतच गप्प बसवलं जाईल. ज्याप्रमाणे पानगळती झाल्याशिवाय झाडावर नवीन पानं येत नाहीत, त्याचप्रमाणे अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले दिवससुद्धा येत नाही. त्यामुळे तुम्ही सारखे रडत आणि कुढत बसू नका की माझ्याच आयुष्यात दुःख आणि एवढी संकटे का? पुढे काहीतरी तुमच्या आयुष्यात चांगलं वाढून ठेवलं असेल म्हणून आज तुमचे हे असे दुःखाचे दिवस जात आहेत. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. तुम्ही अशा माणसाचा शोध घेत असाल जो तुमचं आयुष्य बदलून देईल तर आरशामध्ये पहा, कारण तुमच्याशिवाय दुसरं कोणीही या जगामध्ये तुमचं आयुष्य हे बदलू शकत नाही. बुद्धिमान लोक कधीच इतिहास रचत नाहीत. इतिहास घडवण्यासाठी थोडंसं वेडं असणं गरजेचं असतं. आयुष्यामध्ये ज्यांनी तुम्हाला तुमची वेळ पाहून कमी लेखलं, एक दिवस असे यश मिळवा की त्यांनाही तुम्हाला भेटावं लागेल तुमचा वेळ मागून. सगळ्यात जास्त गरीब तर तो ज्याचा आनंद दुसऱ्यांच्या मर्जीवर अवलंबून असतो. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी बनायचं असेल तर तीन गोष्टी लक्षात ठेवा. ध्येय, कष्ट आणि संयम या तीन गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर तुमच्या एवढे सुखी आणि समृद्ध कोणी नसणार. वेळ असते तोपर्यंत माणसांची कदर करायला शिका, कारण वेळ परत येईल पण ती माणसं परत येत नाहीत. कधीकधी वेळ मित्रांचे शत्रू बनवते आणि शत्रूंचे मित्र, कारण स्वार्थ खूप बलवान आहे. दुःख आणि कष्ट नक्कीच विसरून जातं, पण लोकांनी केलेले कपट आणि कारस्थान कधीही विसरू शकत नाही. आयुष्यामध्ये शॉर्टकट कोणालाच नसतो. सफलता तेव्हाच मिळते जेव्हा आयुष्यामध्ये आपण थोडे थोडे पुढे चालत राहतो. कोणालाही सोडून जाण्यामध्ये काळजी करू नका. चुकीची लोक आयुष्यातून गेलीच पाहिजेत, कारण त्यांच्यामुळेच आयुष्यामध्ये चांगली लोक येत असतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.